नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, काल राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातल्या निवडणुकीबाबत भाष्य केलं आणि गंभीर असे आरोप केले. महाराष्ट्रातली निवडणूक ही एक मॅच फिक्सिंग होती आणि एक ब्लू प्रिंट होती असं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. तर निवडणूक आयोगावरती देखील सडकून टीका केलेली आहे, परंतु निवडणूक आयोग याच्यावरती पुढे येऊन काय बोलत नाही. फक्त एवढंच निवडणूक आयोग सांगतोय की बाबा निवडणुका पारदर्शक झाल्यात, परंतु विरोधकांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि जो प्रश्न विचारलाय त्याला उत्तर देणं गरजेचं आहे. तसंच माहिती अधिकारामध्ये ज्या माहित्या मागणी करण्यात आली होती ते देखील माहित्या निवडणूक आयोगाकडून जाणीवपूर्वक देण्यात आल्या नाहीत. म्हणजे याचाच अर्थ की सर्वसामान्य माणसाला आता असं वाटलंय की निवडणुका ह्या मॅच फिक्सिंगच झालेल्या आहेत. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रात 2024 साली विधानसभा निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणुका झाल्या, परंतु विधानसभा निवडणुकीची निवडणूक ही मॅच फिक्सिंग झाली असल्याचं सर्वांना वाटतंय. म्हणजे महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेला आणि 9 कोटी मतदारांना असं वाटू लागलेलं आहे की आपण मतदान दिलं, परंतु हे भारतीय जनता पक्षाला मतदान कसं दिलं, ह्या निवडणुका कशा मॅच फिक्सिंग झाल्या असं सर्वांना वाटायला लागलेलं आहे. त्यातच बघा, माळशिरस तालुक्यातलं मारकडवाडी हे गाव, या ठिकाणी उत्तमराव जानकर हे माळशिरसचे आमदार निवडून आलेले आहेत आणि ते जेमतेम 10-12 हजार मतांनी निवडून आलेले आहेत. या माळशिरसमध्ये मारकडवाडी म्हणून एक गाव आहे, तर या मारकडवाडी गावामध्ये असं या लोकांकडून सांगण्यात येतं की आम्ही सगळ्यांनी मिळून उत्तमराव जानकर यांना मतदान केलेलं आहे आणि आम्ही राम सातपुते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला अजिबात मतदान दिलेलं नाही. आम्ही मतदान हे शरद पवारांच्या तुतारीला दिलं, तरी देखील आमचं मतदान ह्यांना गेलं कसं? त्याच्यामुळं त्या गावकऱ्यांनी तिथं मतदानाची प्रक्रिया राबवण्याचं ठरवलं होतं, परंतु प्रशासनाने ते हाणून पाडलेलं आहे. राहुल गांधी हे <clears throat> लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. त्यांनी मारकडवाडी गावचा देखील संदर्भ दिला हे आरोप करताना आणि त्यांनी 5 असे निवडणूक आयोगावरती गंभीर असे आरोप केले. पहिलाच त्यांनी आरोप असा केला की निवडणूक आयोगाची जी निवड केली जाते, निवडणूक आयोगाच्या निवडीमध्ये सरन्यायाधीशांना स्थान असतं, म्हणजे सुप्रीम कोर्टाचे जे न्यायाधीश आहेत त्यांना त्याच्यामध्ये स्थान असतं, परंतु नरेंद्र मोदी सरकारनं त्यांना स्थान दिलं नाही, या जाग्याला कॅबिनेट मंत्र्याला स्थान दिलं केंद्राच्या. म्हणजे बघा, हे दुर्दैव आहे, देशाचे कायदे कसे पिळून कसे कायद्यांची विल्हेवाट लावली जाते हे सर्वसामान्य लोकांच्या लक्षात येईना झालेलं आहे. आता बघा, ते त्यांनी सरन्यायाधीशांचं स्थान त्या ठिकाणाहून संपून टाकलेलं आहे. आता सरन्यायाधीश नवीन जे आलेले आहेत गवई, BR Gavai, हे या ठिकाणी निवडणूक आयोगाची जी नेमणूक करतात तर ह्याच्यामध्ये पुन्हा बदल करतील का हे देखील महत्वाचं आहे. राहुल गांधी यांनी हा सगळ्यात मोठा आरोप केलेला आहे. त्यानंतर त्यांनी दुसरा असा आरोप केला की 2019 मध्ये 8 कोटी 93 लाख मतदार हे महाराष्ट्रामध्ये होते, त्यावेळेस तेवढ्या लोकांनी मतदान केलं होतं. त्यानंतर 2024 म्हणजे 5 वर्षामध्ये 2024 ला जी लोकसभा निवडणूक झाली, या लोकसभा निवडणुकीला 9 कोटी 29 लाख मतदारांनी आपला लोकसभेला मतदानाचा हक्क बजावला. आणि त्यानंतर मात्र 5 महिन्यांनी जी महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये बघा 9 कोटी 71 लाख मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. म्हणजे राहुल गांधी यांचे बघा 1, 2, 3, 4 असे आरोप झाले, म्हणजे 4 आरोप त्यांनी गंभीर असे केलेले आहेत. आणि त्यांचा पाचवा आरोप असा आहे की बघा 2019 ते 2024 या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 31 लाख नवीन मतदारांची नोंद झालेली आहे. म्हणजे किती? 31 लाख नवीन मतदारांची नोंद झालेली आहे. तर लोकसभा निवडणूक 2024 ला झाल्यानंतर 5च महिन्यात 41 लाख मतदार कसे वाढले, हा सगळ्यात महत्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे. म्हणजे 5 वर्षात 31 लाख मतदार फक्त वाढले आणि 5 वर्षात 31 लाख मतदार फक्त वाढले आणि 5च महिन्यात 41 लाख मतदार कसे काय वाढले? म्हणजे 2019 ची विधानसभा लोकसभा झाली, त्यानंतर मात्र फक्त 31 लाख मतं वाढली आणि लोकसभा संपल्यानंतर 5च महिन्यामध्ये 41 लाख मतदार वाढले. हा सगळ्यात गंभीर प्रश्न आहे आणि याचं उत्तर निवडणूक आयोगाने अद्याप दिलेलं नाही. निवडणूक आयोगाकडे माहिती अधिकारामध्ये अनेक पक्षांनी माहित्या मागितलेल्या आहेत की 2019 ची यादी आम्हाला मतदारांची मिळावी आणि 2024 ची मतदाराची यादी मिळावी. म्हणजे त्यावेळेस मतदान किती झालं, आता किती वाढलं किती, हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. परंतु निवडणूक आयोगाने अद्याप या गोष्टीला उत्तर दिलेलं नाही. याचाच अर्थ असा आहे की महाराष्ट्राच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या याच्यामध्ये 100% घोळ झाला.
मॅच फिक्सिंग झालं असा राहुल गांधींना आरोप केलेला हा काही अंशी खरा देखील वाटतोय. बघा, अजून त्यांची एक दुसरी एक मागणी, दुसरा एक आरोप आहे. हायकोर्टाने असं सांगितलेलं आहे की प्रत्येक मतदार केंद्रावरती व्हिडिओग्राफीद्वारे रेकॉर्डिंग करण्यात यावं. म्हणजे काय की प्रत्येक मतदार केंद्रावरती जे मतदान लोक करतात या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले असतात आणि हे रेकॉर्डिंग करण्यात यावं. आणि ते कोर्टामध्ये काही जणांनी याचिका दाखल केलेली आहे, तर कोर्टाने सुद्धा निर्देश दिलेले आहेत की ते व्हिडिओग्राफी मतदान केंद्रावरती जे व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेलं आहे ते कोर्टामध्ये सादर करण्यात यावं. तसंच मतमोजणीच्या वेळी जे रेकॉर्डिंग केलेलं आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग हे देखील कोर्टामध्ये सादर करण्यात यावं. परंतु अद्याप मतदान मोजणी केंद्रावरचं रेकॉर्डिंग असू द्या किंवा मतदान केंद्रावरचं किंवा मतमोजणी केंद्रावरचं असू द्या, ह्या दोन्ही ठिकाणचं मतदानाचं रेकॉर्ड हे निवडणूक आयोगाने कोर्टाला, हायकोर्टाला नाही, सुप्रीम कोर्टाला नाही, कुणालाही अद्याप दिलेलं नाही. त्यामुळे देखील निवडणूक आयोगावरती शंका घेण्याला वाव ठरतो. आता बघा, अजून दुसरं एक असं आहे की इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड प्रतिबंधक 1961च्या नियमामध्ये बदल केलेला आहे सरकारने. हे केंद्र सरकारने या इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड प्रतिबंधक 1961च्या कायद्यामध्ये देखील मोदी सरकारनं बदल केलेला आहे आणि त्यामुळे देखील बघा फार मोठा असा घोळ झालेला आहे. नियमात बदल केल्यामुळं मतदानामध्ये हेराफेरी करणं हे सगळ्यात सोपं जातं असा देखील राहुल गांधी यांनी आरोप केलेला आहे आणि तो काही अंशी खरा देखील असू शकतो. आणि याच्यामुळंच राहुल गांधी यांनी असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रातली निवडणूक ही मॅच फिक्सिंग झालेली आहे आणि या ठिकाणी पुन्हा निवडणूक घेतली पाहिजे. तसंच आता बिहारच्या ज्या निवडणुका जाहीर होतील, बिहारची जी निवडणूक लागलेली आहे या ठिकाणी देखील असंच मॅच फिक्सिंग करण्यात येईल असं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे ते काही अंशी खरं तरी आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये असं झालं, बिहारमध्ये देखील असं होऊ शकतं, उत्तर प्रदेशमध्ये देखील होऊ शकतं. म्हणजे सगळ्यात सुरुवात बघा ही मतदानामध्ये हेराफेरीची कुठनं झाली, गुजरात पासून झाली. गुजरातच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये हेराफेरी झाली. त्यानंतर बघा राजस्थानच्या निवडणुकीमध्ये तसंच झालं, मध्य प्रदेशच्या निवडणुकीमध्ये तसंच झालं आणि पुन्हा हरियाणाच्या निवडणुकीमध्ये तसंच झालं आणि परत महाराष्ट्रामध्ये झालं. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये असं झालं त्याच वेळेस या सगळ्या पुढाऱ्यांच्या आणि मतदारांच्या लक्षात आलं की निवडणुकीमध्ये काहीतरी घोळ आहे. या अगोदर लोकांना वाटलं केंद्रात मोदी सरकार आहे म्हणून गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश आणि हरियाणामध्ये, दिल्लीमध्ये असं होऊ शकतं. तर तेव्हा लोकांना कळलं की महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये देखील असं झालेलं आहे. आता बिहारमध्ये सुद्धा आणि उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा असंच होऊ शकतं, असं राहुल गांधींनी शंका व्यक्त केली आहे. त्यामुळे बघा, निवडणुका ह्या पारदर्शक होणं महत्वाचं आहे. निवडणूक आयोगाने पारदर्शक काम करणं महत्वाचं आहे, परंतु असं होताना एकंदरीत आपल्याला दिसून येत नाही, असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन सोनाक्षी सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.